ज्या मनसेनं नाशिकमध्ये तीन आमदार चाळीस नगरसेवक दिलेत त्या मनसेच्या कार्यालयामध्ये आज एकटा शिलेदार राहिला आहे आणि तो एक नगरसेवक म्हणजे नाशिकचे सलीम मामा शेख. मामा, खरं तर अनेक चढ उतार मनसेच्या या कार्यालयानं आत्तापर्यंत बघितलेत. एकच नगरसेवक तुम्ही आता मनसेत शिल्लक राहिलेले आहात. काल जे दिनकर पाटील आपल्याबरोबर या ठिकाणी बैठका घेत होते, मुलाखती घेत होते, ते देखील भाजपच्या वाटेवर आहेत. कसं आगामी निवडणुकांना समोर जाणार मनसे?
खरं तर जी लोकं पक्षाला सोडून गेलेली आहे, मला त्यांच्याबरोबर वाईट म्हणायचंही नाही आहे, पण ही मंडळी आत्मविश्वास गमावलेली मंडळी आहे. यांना स्वतःच्या जीवावरती निवडणुका लढू शकत नाही, यांना कुठल्या तरी पक्षाचा टेकू घ्यावा लागतो. राजकारणामध्ये पक्षाचा टेकू घ्यावा लागतो, पण स्वतःचं सुद्धा कर्तृत्व त्या ठिकाणी सिद्ध करावं लागतं. मला वाटतं निवडणुका आल्या, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर कोणी पक्षांतर करत असेल तर मला वाटतं त्यांच्या पायावरती स्वतःहून कुऱ्हाड मारून घेतलेली आहे.
पण ह्या सगळ्या गोंधळामध्ये, एवढ्या सगळ्या वादळामध्ये तुमच्यापर्यंत सुद्धा काही लोक आले असतील की पक्षांतर करा, आमच्या पक्षात या, कारण तुम्ही ज्या ठिकाणून निवडणूक लढवतात त्या ठिकाणी तुमचं वर्चस्व आहे.
अहो, खरं तर काल तर अशी चर्चा चालू होती का सलीम मामासुद्धा दिनकर अण्णांच्या गाडीमध्ये बसलेले आणि मला वाटतं कुठलीही मोटर मोटर इंडस्ट्री अशी गाडी बनवू शकलेली नाही आहे का मला मी त्या गाडीमध्ये मला बसण्याची गरज भासेल.
बरं, पण एवढा सगळा हा सगळा प्रकार होत असताना, भाजपमध्ये एवढी मोठी लाट येत असताना सलीम शेख कसे अजून टिकून राहिलेत मनसेत?
मला तुमच्या माध्यमातून एवढंच म्हणायचं आहे का भाजपमध्ये लाट नाही आहे. ही लाट त्यांनी जी लोकं ज्या ज्यांना ज्यांना प्रवेश दिला, प्रवेश दिल्यानंतर नाशिककर जनता आता भाजपला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांची जागा त्यांना दाखवणार आहे. आणि तुम्ही कालच जर बघितलं ते भाजपचे जे निष्ठावंत कार्यकर्ते होते, आत प्रवेश चालू होता, निष्ठावंत कार्यकर्ते बाहेर काल बाहेर आंदोलन करत होते. आणि काल जर आपलं आपण जर बघितलं असं नाशिक मध्यचे आमदार ह्या रडत होत्या, तर मला वाटतं त्या रडत नव्हत्या, हे ठरून सर्व ठरून सर्व झालेलं होतं. फक्त कार्यकर्त्यांच्या बाजूने मी किती तुमच्या बाजूने सक्षम होते, पण पक्ष नेतृत्वाने माझं ऐकलं नाही, पक्ष नेतृत्वाला कोणीतरी चुकीची माहिती दिली. खऱ्या अर्थ मला असं म्हणायचं आहे का आपण जोही कोणी पक्ष असेल त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे.
पण आगामी निवडणुकांमध्ये आपण महाविकास आघाडीत लढणार आहोत. आपल्या जागा वाटपाचा काही फॉर्म्युला ठरला आहे का? कधीपर्यंत निर्णय अपेक्षित आहे?
खरं तर आम्ही काल शिवसेनेसोबत मिटिंग केली, राष्ट्रवादी काँग्रेससोबतसुद्धा मिटिंग केली, काँग्रेस पण होती. आम्ही प्राथमिक चर्चा केलेली, जागेंवरती चर्चा झालेली आणि तुम्हाला एक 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 दोन दिवस एक ते दोन दिवसामध्ये आपल्याला निश्चितच जागा जागा वाटपाचा फॉर्म्युला आपल्यासमोर येणार आहे.
खूप खूप धन्यवाद मामा. आपण बघतोय की मनसेचं हेच तेच कार्यालय आहे, ज्या कार्यालयानं आत्तापर्यंत अनेक खरं तर चढ उतार बघितलेले आहेत, अनेक वादळं खरं तर बघितलेले आहेत, मात्र या ठिकाणी निष्ठावान जे आहेत ते मनसे कार्यालयात आज देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. या ठिकाणी जे काही पक्षप्रवेश झालेत ते पक्षप्रवेश म्हणजे ज्यांना स्वकर्तृत्व नाही अशांनी भाजपची धरलेली ही वाट आहे असं देखील सलीम शेख सांगतायत. त्यामुळे आता नाशिक महानगरपालिकेमध्ये एकच शिलेदार मनसेचा शिल्लक राहिला आहे, सलीम शेख. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजाधिकारी, टी व्ही nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.